तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. आज तुमचा भाऊ तुमच्या फेवरेट स्टॉकबद्दल या ठिकाणी चर्चा करणार आहे, म्हणजेच काय येस बँकबद्दल चर्चा करणार. अर्थातच तुमचा फेवरेट स्टॉक आहे, माझा तर हा फेवरेट स्टॉक नाही आहे. बऱ्याचशाच वेळेला व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगितलेलं आहे की सध्या या स्टॉकचं व्हॅल्युएशन बिलकुलसुद्धा अट्रॅक्टिव्ह नाही आहे. पण का माहीत का लोकांना असं वाटतंय की लार्ज कॅप कंपनी आहे आणि स्मॉल कॅपच्या दरावर मिळते, त्यामुळे आपण गुंतवणूक करूया, चांगला रिटर्न मिळेल. सो मित्रांनो असं बिलकुल नाही आहे. फक्त लार्ज कॅप कंपनी स्मॉल कॅपच्या दरावर मिळते ह्याला पण काहीतरी विशेष कारण ह्या ठिकाणी असू शकतं. सो ह्याविषयी चर्चा करूया, कारण स्टॉकने तुम्ही बघू शकता टॉपपासून अद्यापपर्यंत अठ्ठावीस टक्क्यांची घसरण ह्या ठिकाणी दाखवलेली आहे आणि लाईफ टाईम जर तुम्ही बघितलं तर ऑलमोस्ट त्र्याण्णव टक्के स्टॉक हा काय झालेला आहे, घसरलेला आहे. अर्थातच बॉटमपासून थोडीशी रिकव्हरी ह्याने दिलेली आहे, पण अद्याप ती रिकव्हरी पुरेशी ह्या ठिकाणी वाटत नाही आहे. सो आपण ह्याविषयी चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये आपण हात घातला पाहिजे का नाही सध्याच्या व्हॅल्युएशनला. सो मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो काही ह्याचा हाय होता, ठीक आहे, एकतीस रुपये चाळीस पैशाचा हाय होता आणि तेव्हापासून आत्तापर्यंत चोवीस पॉईंट पासष्ट टक्क्यांची घसरण दिसलेली आहे. आणि जी काही घसरण होती ती साधारणतः एक मला वाटतंय काहीतरी अठ्ठावीस टक्क्यांच्या आसपासची घसरण होती, अठ्ठावीस तीस टक्क्यांच्या आसपासची घसरण होती, पण थोडीशी रिकव्हरी ह्याने दाखवलेली आहे. आता लॉंग टर्ममध्ये बघितलं तर मित्रांनो अद्याप टॉपपासून त्र्याण्णव टक्क्यांची घसरण आपल्याला ह्या ठिकाणी ह्या स्टॉकमध्ये दिसत आहे. आता सध्या तेवीस पॉईंट सहासष्ट रुपयेवरती हा स्टॉक ट्रेड करतोय, मग ह्यामध्ये आपण हात घातला पाहिजे का? सो मित्रांनो बघा, बऱ्याचशाच लोकांचा असा गैरसमज आहे या ठिकाणी की एक लार्ज कॅप कंपनी चौऱ्याहत्तर हजार कोटीचं मार्केट कॅपिटलायझेशन आहे, चौदा रुपयाची बुक व्हॅल्यू आहे आणि फक्त तेवीस रुपयाला स्टॉक मिळतोय, सो ह्या ठिकाणी बाय करा. सो मित्रांनो हे व्हॅल्युएशन जे आहे ते व्हॅल्युएशन बघण्या अगोदर इतर गोष्टीसुद्धा आपण बघणं पडताळणं फार जास्त गरजेचं आहे, कारण इथे तुम्ही बघू शकता डेट टू इक्विटी रेशो बघा, मी बऱ्याचशाच वेळेला चर्चा केलेली आहे, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, स्टॉकमध्ये ज्या वेळेला ब्रेकआउट आला होता त्यावेळेला मी सांगितलं होतं की हा ब्रेकआउट जो आहे तो फेक ब्रेकआउट आहे, स्टॉक जास्त वेळ ह्या ठिकाणी सस्टेन करणार नाही, स्टॉक काय होऊ शकतो ह्या ठिकाणी ब्रेकआउट फेल करू शकतो. आणि तसंच होताना काहीसं आपल्याला दिसलेलं आहे, ब्रेकआउट झाला आणि स्टॉकने तो काय केला, फायनली फेल केला. ओके, आणि त्याचा जो काही भुगतान करावा लागला तो सर्वसामान्य जनतेलाच ह्या ठिकाणी करावा लागला. डेट टू इक्विटी रेशो बघा मित्रांनो, जनरली काय आहे आठ पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांचा आहे. जो डेट टू इक्विटी आहे तो काय मानला जातो जनरली एकचा डेट टू इक्विटी ह्या ठिकाणी काय मानला जातो, रिझनेबल मानला जातो किंवा त्याच्यापेक्षा खाली ह्या ठिकाणी रिझनेबल मानला जातो. पण ह्या ठिकाणी तर काय आहे आठ पॉईंट एक्केचाळीस आहे, म्हणजे कंपनीचे फायनान्शियल कंडिशन कशी आहे ते ह्यावरूनच तुम्हाला ह्या ठिकाणी काय झालं असेल कळालं असेल. दुसरी गोष्ट आहे मित्रांनो नॉन परफॉर्मिंग असेट्स. आता नॉन परफॉर्मिंग असेट बघा, ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेलं आहे, जे काही एन पी एज आहेत ते कमी केलेले आहेत, म्हणजे जे काही अशा असेट्स होतात ज्याच्यातून काही इन्कम होत नाही आहे ते ह्या ठिकाणी कमी झालेले आहेत. आता त्या काय द्यायला लागलेल्या आहेत, इन्कम ह्या ठिकाणी द्यायला लागलेले आहेत आणि कंपनी ह्या ठिकाणी एक प्रॉफिटेबल कंपनी होताना आपल्याला सध्या तरी दिसत आहे. पण आता जे काही प्रॉफिट्स आहेत मित्रांनो तेही अद्याप काही नाही आहे, पुरेसे नाही आहेत, कारण कंपनीचे जे प्रिव्हियस लॉसेस आहेत सोळा हजार कोटी, ठीक आहे, त्यानंतर तीन हजार कोटी असे मोठे मोठे लॉसेस कंपनीने ह्या ठिकाणी केलेले आहेत. सो अद्यापपर्यंत ते लॉसेस ह्या ठिकाणी रिकवर झालेले नाही आहेत. आणखीन एक गोष्ट महत्त्वाची मित्रांनो, कंपनीची प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी घटलेली आहे, सेल्स ग्रोथसुद्धा काय म्हणावे तशी ह्या ठिकाणी चांगली सध्या तरी दिसत नाही आहे. इक्विटी कॅपिटलचा जर विचार केलात मित्रांनो पाच हजार सातशे चोपन्न कोटींचं इक्विटी कॅपिटल, चारशे चौसष्टवरनं डायरेक्ट पाच हजार सातशे चौपन्न कोटींचं इक्विटी कॅपिटल. म्हणजे जे काही शेअर्स आहेत ना ते शेअर्स विकून कंपनीने काय केलेले आहे, बऱ्याचशाच अंशी रिकव्हरी करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि रिझर्व्स बघा पस्तीस हजार कोटींचे रिझर्व्स आहेत आणि कर्ज बघा त्याच्या अगेन्स्ट तीन लाख सेहेचाळीस हजार सातशे सदतीस कोटींची कर्ज आणि इन्कम फक्त कितीची, चौदाशे करोडची. आता मित्रांनो बघा ह्या ठिकाणी ज्या कंपनीवर तीनशे सेहेचाळीस रुपयांचं कर्ज आहे आणि इन्कम मात्र ह्या ठिकाणी एक किंवा दीड रुपयांची आहे, अशा कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक कराल का? अर्थातच ह्याचा उत्तर काय सरळ सरळ नाही आहे, कारण कंपनीला अद्यापपर्यंत खूप मोठा पल्ला गाठायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की इन्व्हेस्टमेंट पण कंपनी करते, नव्वद हजार कोटींची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. अरे पण त्या इन्व्हेस्टमेंटमधून काही इन्कम तरी आली पाहिजे, कारण जर तुम्ही cash flow from investing activity बघितला, जी काही इन्व्हेस्टमेंट कंपनीने केलेली आहे, ठीक आहे, त्याच्यातून त्यांना काहीच इन्कम होताना आपणाला दिसत नाही आहे. म्हणजे ना डिव्हिडंट मिळत आहेत ना कोणत्या प्रकारचा इंटरेस्ट मिळतोय. ओके, म्हणजे ती इन्व्हेस्टमेंट अद्याप काय आहे, एक डेड इन्व्हेस्टमेंट आहे असं ह्या ठिकाणी तुम्ही म्हणू शकताय. आता एफ आयज आणि डी आयजमध्ये बघितलं तर फक्त डी आयज आणि एफ आयजने ह्या ठिकाणी काय केलेले, गुंतवणूक केलेली आहे. आणि डी आयजमध्ये पण मित्रांनो ज्या काही मोठ्या कंपनीज आहेत, स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यांनी ह्याला ॲक्वायर करण्याचा प्रयत्न केला होता, मग त्यांनी पण आता काय केलेलं आहे, जो काही स्टेक आहे तो ह्या ठिकाणी वाढवलेला तर आहे, पण त्याचबरोबर मित्रांनो ज्या काही अदर बँक्स आहेत, गव्हर्नमेंटने काय केलं, अदर बँक्सना रिक्वेस्ट केली, आर बी आयला रिक्वेस्ट केली आणि त्यांच्यामुळे काय झालं, ह्या कंपनीमध्ये काय केली गेली, इन्व्हेस्टमेंट केली गेली, कारण गुंतवणूकदारांचं ह्या ठिकाणी नुकसान होऊ नये म्हणून. म्हणजे फक्त एक सिंपती म्हणून ह्या कंपनीला, ह्या बँकेला वाचवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे, हे मी तुम्हाला अद्याप सांगितलेलं आहे. मग आता ह्याच्यामध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का नको? सो मित्रांनो ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने तुम्ही गुंतवणूक करू शकता. म्हणजे काय, ज्यावेळेला हे स्टॉकचं प्राईस तुम्हाला पंधरा रुपये चौदा रुपये ह्या लेवलच्या आसपास मिळेल किंवा वीस रुपयाच्या लेवलच्या आसपास मिळेल, तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये बाईंग करू शकता. कधी ना कधी काय होतं, ह्याच्यामध्ये एक चांगली मोमेंटम होते न्यूज बेसिसवरती, तिथे तुम्हाला चांगला प्रॉफिट होऊ शकतो. पण इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने ह्याला जे काही रेटिंग आहे ते माझं झिरो रेटिंग राहील, ही गोष्ट लक्षात ठेवा. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.